नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे ब्रोकोलीचे पराठे. चला तर मग वेळ न घालवता आपण साहित्य काय काय लागतंय ते पाहून घेऊया. तर मी इथे अर्धा किलो ब्रोकोली घेतलेली आहे. अद्रक आणि मिरचीचा ठेचा, हळद, मिरची पावडर, मीठ, धना पावडर, हिंग, बिर्याणी मसाला, चिल्ली फ्लेक्स, पराठा शेकण्यासाठी तेल घेतलं आहे, सुक्कं कणिक आणि हे मळून घेतलेलं कणिक आहे आणि पराठा खाण्यासाठी इथे मी पुदिन्याची चटणी केलेली आहे. चला तर आता आपण सर्वप्रथम ब्रोकोलीच्या पराठ्याच्या आतमधलं सारण तयार करून घेऊया. सुरुवातीला आपल्याला ब्रोकोली किसणीने किसून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला ब्रोकोलीच्या पराठ्याचं सारण करून घेता येईल. तर अशा प्रकारे आपली ब्रोकोली किसणीच्या साहाय्याने किसून झालेली आहे. किसणीला लागलेले हे काढून घेऊया आपण. तर अशा प्रकारे आपली ब्रोकोली किसणीच्या साहाय्याने किसून झालेली आहे. आता आपण काय करूया, ब्रोकोलीच्या पराठ्याचं सारण तयार करून घेऊया. मी शेगडी चालू करून घेतलेली आहे आणि आता यामध्ये यावर एक पॅन ठेवलाय. पॅनमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे आणि आता ह्या तेलामध्ये मिर अद्रक आणि मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. हिंग घालायचं आहे. अद्रक आणि मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत हे थोडं खालीवर करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चिल्ली फ्लेक्स टाकायचा आहे एक चमचा, बिर्याणी मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, मिरची पावडर अर्धा चमचा. आता यामध्ये जाणार आहे अर्धा चमचा धना पावडर, आवश्यकतेप्रमाणे मीठ आणि हे एकदा छान असं खालीवर करून घ्यायचं आहे. आता यामध्ये जाणार आहे किसून घेतलेली ब्रोकोली. आता ब्रोकोलीला पण यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. दोन मिनिटं छान असं खालीवर करून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. आता याला एक वाफ देऊन झालेली आहे. झाकण काढायचं आणि हे खालीवर करून घ्यायचं आहे. ब्रोकोली छान शिजून ब्रोकोलीच्या पराठ्याचं सारण तयार झालेलं आहे. एकदा खालीवर करून घ्यायचं आणि आता शेगडी बंद करून घ्यायची आहे. चला तर इथे आपलं ब्रोकोली पराठ्याचं सारण थंड झालेलं आहे. आता आपण काय करूया, गव्हाचं कणिक मी मळून घेतलं होतं, त्याचे उंडे करायला घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे उंडे करून घ्यायचे. आता उंडे करून झालेले आहेत. आता हा उंडा करून घेतलेला आहे ना, तो सुक्या पिठामध्ये असा बुडवून घ्यायचा आहे. नंतर याची एक अशी छान पारी तयार करून घ्यायची आहे. आता पारी करून झाल्यानंतर काय करायचंय, हे जे ब्रोकोलीचं सारण आहे ना ते यामध्ये असं घ्यायचं आहे आणि पारीचं तोंड असं दुमडून घ्यायचं आहे, बंद करायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व ब्रोकोलीचे पराठे करण्यासाठी सर्व उंडे सारणाने भरून झालेले आहेत. आता आपण सारण भरलेला उंडा एक एक असा घेऊन तो लाटून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला ब्रोकोलीचा पराठा लाटून झालेला आहे. आता सर्व पराठे असेच लाटून घ्यायचे आहेत. इथे आपले ब्रोकोलीचे पराठे सर्व लाटून झालेले आहेत. आता आपण एक एक करून शेकून घेऊया. पॅन छान गरम झालेला आहे. पॅनवर आपण थोडंसं तेल सोडूया आणि आता यावर पराठा शेकायला घेऊया. आता पराठ्याच्या बाजूने तेल सोडायचं आहे. एका बाजूने पराठा छान शेकला की दुसरी बाजू शेकून घ्यायची आहे. तर इथे वरून छान असं तेल सोडूया. तुम्ही पाहू शकता इथे आपला पराठा छान असा खरपूस रंगावर शेकून झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व पराठे शेकून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे आपले सर्व पराठे शेकून झालेले आहेत.
अशा प्रकारे आपले ब्रोकोलीचे पराठे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आतापुरतं एवढंच. Bye bye.